नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. गहू बघा आमचा चांगला उगवलाय. आपण ना मम्मीकडे जाऊया. ते मधी मधी काय आहे मला नाही सांगता येणार. मम्मी त्या टोकाला गेली. जरा मका न्यायला आलोय, तर ती काढल, मी उचलून नेईल. तिला वजन नाही उचलायचं. काढू पण लागते, थोडे व्हिडिओ काढून टाकते. बरेच दिवस झाले चॅनल डेडमध्ये चाललाय, तर म्हणलं मम्मा ते काय आहे ग ते मधी मधी हे पिवळे फुलं मला
मोहरी.
मोहरी
का?
काय नाही, ते किती मस्त दिसतंय.
हे बघ इथं कोथिंबीर.
मोहरी आहे.
पप्पा बोलले ना कोथिंबीर, तू म्हणले ना तिथं कोथिंबीर.
कोथिंबीर टाकली होती काय?
नाही नाही, मी नव्हती टाकली.
मग
ते सोयाबीन होतं ना तेव्हा एक कोथिंबीरीचा दाणा होता तो, त्याची तशीच होती ती.
बरीच आहे. हे बघा, याच्यात थोडंसं हे लावलेत, काय बोलतात याला, हरभरा.
हरभरा.
पण तो बराचसा पिवळा पडलाय, पुढं तर मेलासारखा. इकडं पण तसंच बरेच मेलाय असा. गहू बघा किती मस्त उगवलाय. हळूहळू कर जरा, हात दुखू नको. मका जरा वाढायचीच बंद झाली, पाणी दिलं तरी वाढतच नाहीये.
रोगाट नेली होती, आता परत लावायची.
आता हे आम्ही असं उपटून नेतोय आणि मग परत पाठी नवीन लावतोय. तर आज नाही आणली नवीन लावायला, काल भाऊ आला होता ना, तर त्यांनी सारं पाडून दिलं होतं. मग मम्मीनी काकऱ्या पाडून दिल्या होत्या, तर मम्मीनी लावलं होतं.
बापरे.
हळू थांब थांब, मी हे करते. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.